सराफ बाजारात सोने आणि चांदीच्या दरात आज पुन्हा एकदा तेजी पाहायला मिळाली आहे. सोन्याचे दर 391 रुपयांनी वाढून 98,687 रुपये प्रति तोळ्यावरती पोहोचले आहेत. तर चांदीच्या एक किलोच्या दरात 293 रुपयांची वाढ झाली असून चांदीचे दर 1,13,600 रुपयांवरती पोहोचले आहे. जीएसटीसह सोन्याचे दर सराफ मार्केटमध्ये 24 कॅरेटच्या एका तोळ्याचं सोन्याचं दर 1,01,647 रुपयांवरती पोहोचले असून चांदीचा जीएसटीसह 1,17,008 रुपयांवरती पोहोचला आहे. काल मंगळवारी चांदीचे दर जीएसटीशिवाय 1,13,307 रुपये प्रति किलो होते. तर सोन्याच्या एका तोळ्याचे दर 98,296 रुपयांवरती पोहोचले आहे. या आठवड्यात सोन्याचे दर 1,00,533 रुपयांच्या उच्चांकावरती पोहोचले असून हा आकडा घसरून 98,687 रुपयांवरती पोहोचला आहे. या कालावधीमध्ये सोन्याचे दर 1846 रुपयांवरती आले आहे. तर चांदीचे दर हे 2250 रुपये प्रति किलोने कमी झाले आहे. चांदीच्या दरानं 23 जुलै 2025 या दिवशी ऑल टाईम उच्चांक गाठला होता. मात्र 23 कॅरेट सोन्याचे दर 390 रुपयांनी महागले आहे. 23 कॅरेट सोन्याचा एक तोळ्याचा दर 98,292 रुपयांवरती पोहोचला असून जीएसटीसह या सोन्याचा दर 1,01,240 रुपयांवरती गेला आहे. यामध्ये मेकिंग चार्जेसचा देखील समावेश आहे. तर 22 कॅरेट सोन्याचा दर 358 रुपयांनी वाढून 90,397 रुपये झाला आहे. जीएसटीसह या सोन्याचा एका तोळ्याचा दर 93,108 रुपये झाला आहे. आज 18 कॅरेट सोन्याचा दर 293 रुपयांनी वाढून 74,015 रुपये तोळा इतका झाला आहे. तर जीएसटीसह हा दर 76,235 रुपये झाला असून 14 कॅरेट सोन्याचा दर जीएसटीसह 59,463 रुपये इतका झाला आहे. जुलैमध्ये चांदीच्या दरात सोन्याच्या तुलनेत मोठी वाढ झाली आहे. या काळामध्ये सोन्याचे दर 2801 रुपये प्रति तोळ्याने वाढले असून चांदीच्या दरात 7797 रुपयांची वाढ झाली आहे.